नमस्कार मंडळी, तर आयुर्वेदसुद्धा असं सांगतं की आपल्या आहारामध्ये दिवसातून एक चमचाभर तरी साजूक तुपाचा असला पाहिजे, ज्यामुळे आपली हेल्थ खूप छान राहते. तर आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी अगदी योग्य पद्धतीने साजूक तूप आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवू शकतो ह्याचाच हा डिटेल व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा. बरं, इथं मी कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर केला नाही किंवा मिक्सरचासुद्धा वापर केला नाही. अगदी कुणीही साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे लोणी काढून त्यापासून जो तूप तयार करू शकतात. तर इथं हे 1.5 लिटर दूध आहे आणि हे रोज संध्याकाळी दूध मी तापवून घेते आणि त्यानंतर हलकंसं कोमट झालं की फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी याची मी साई काढून घेत असते. आता ही जी साई आहे ती एक आठवडा आणि एक दिवसाची आहे, म्हणजे 7 ते 8 दिवसाची ही साई आहे. तर ही साई मी विरजण लावून साठवत असते, म्हणजे नुसती साईच मी साठवत नाही, त्याला विरजण लावते. त्याचं कारण असं की विरजण नाही लावलं तर तूप हलकंसं कडवट येऊ शकतं, छान असं सुवासिक तूप तयार होत नाही. तर आता हे सकाळच्या वेळी ज्यावेळेस मी फ्रीजमधून दूध बाहेर काढते त्यावेळेस सगळ्यात आधी दुधावर जी साई येते ती साई मी काढून घेत असते. अशा पद्धतीने खूप छान साई येते ज्यावेळेस आपण दूध फ्रीजमध्ये ठेवतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करू शकता. तर आता ही 7 ते 8 दिवसाची आपली साई आहे. हे बघा, आता हे दूध मी दिवसभर वापरते, म्हणजे चहा वगैरे किंवा मुलांना पिण्यासाठी सुद्धा हे दूध वापरते. तर हे दूध जे आहे हे गाईचं दूध आहे. आता इथं जे भांडं आपल्याला वापरायचे हे भांडं असं असलं पाहिजे ज्यामुळे आपलं लोणी अजिबात वाया जाणार नाही किंवा आपण जे हे हलवू हे व्यवस्थित असं हे लोणी आपल्याला हलवता आलं पाहिजे, फेटता आलं पाहिजे. तर सुरुवातीला माझ्याकडून भांडं हे छोटं झालं, नंतर मला ते भांडं चेंज करावं लागलं. तर यामध्ये ही सगळी साई आपल्याला काढून घ्यायची. तुम्ही कोणतंही पिशवीचं जरी दूध वापरत असाल त्याचीसुद्धा तुम्ही छान अशी साई सासवू शकता. तर ही गाईचं दूध आहे, गाईच्या दुधाचीसुद्धा इतकी छान साई साचते, तुम्ही बघू शकता. गाईचं दूध हे खूप घट्ट नसतं, म्हशीच्या दुधापेक्षा थोडंसं पातळ असतं, पण याची जी साई आहे ही खूप जाड येते आणि तूपसुद्धा खूप सुंदर बनवून तयार होतं. तर तुमच्या तिथे जर गाईचं दूध अवेलेबल असेल तर गाईचं दूध शक्यतो मुलांसाठी पण खूप छान असतं आणि त्यापासूनचं तूप किंवा दही वगैरेसुद्धा छान असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात हे वापरू शकता. आता आपण चमचा चमचा साई सासवत असतो, त्यामुळे व्यवस्थित अशी भांड्यामधली सगळी साई काढून घ्यायची, अगदी योग्य पद्धतीने व्यवस्थित अशी चमच्याने काढून घ्यायची.
तर इथं हा कुकरचा डब्बा पूर्णपणे ज्यावेळेस भरतो त्यावेळेसच मी हे लोणी काढायला घेत असते. हा बघा, अशा प्रकारे यामधलं सगळं लोणी मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एकसारखं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. सुरुवातीचे 2 ते 3 मिनटं कंटिन्यू हलवायचं. हे बघा, आता हे तुम्हाला थोडंसं असं भांड्यामध्ये बरोबर वाटतंय, पण नंतर हे ज्यावेळेस आपण असं फेटत जाऊ ना त्यावेळेस यामध्ये थोडीशी हवा क्रिएट होते आणि हे थोडंसं जास्तीच असं वाटतं. तर हे बघा, ही आहे फ्रेश क्रीम. ही तुम्ही एखाद्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. तर हे बघा, असं कंटिन्यू मी सुरुवातीचे 5 मिनटं हलवलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला हवं असेल तर पाणी घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि कंटिन्यू पुन्हा हलवत राहायचं. तर अशा प्रकारे हलवत हलवत ज्यावेळेस आपण असं हलवतो तर यावेळेस यामधलं जे पाणी आहे हे रिलीज व्हायला लागतं. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं जी ही साई आहे पळीला खूप जास्त चिटकत होती आणि आता आपण ज्यावेळेस हे 10 मिनिटं झालेले आहेत हलवून तर आता ही अजिबात भांड्यालासुद्धा चिटकत नाही आणि हातालासुद्धा चिटकत नाही. याचं लोणी बऱ्यापैकी आता हे तयार व्हायला लागले. हे बघा, आता इथं आपलं हे लोणी तयार आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, अगदी सुरेख याला रंग येतो. आता यामध्ये असं थंड पाणी घालायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता खूपदा आपण घरी जे साईपासून जे जे तूप बनवतो ते हमेशाच म्हणजे कडवट होण्याची शक्यता असते. त्याचं कारण असं असतं की आपण नुसती साई जी आहे ना ती स्टोअर करून ठेवतो आणि ती आपण फ्रीजरमध्ये ठेवत नाही, तर ती आपण अशीच फ्रीजमध्ये ठेवतो. तर शक्यता जर आपण नुसती साई जर साचवत असाल तर ती फ्रीजरच्या ज्या बर्फाचा कप्पा असतो त्यामध्ये स्टोअर करायची. म्हणजे काय होतं ना, याचे जसा जो कडवटपणा येत नाही. आणि जर तुम्हाला तसं करायचं नसेल, जर फ्रीजमध्ये स्टोअर करायचं असेल तर याला विरजण लावूनच स्टोअर करायचं, असं स्टोअर करायचं नाही. आता हे कंटिन्यू हलवायचं. तर मला सुरुवातीला भांडं छोटं पडलं त्यामुळे मी भांडंसुद्धा चेंज केलं आणि हे व्यवस्थित असं हलवून घेतले. आता हे मिश्रण छान असं दाणेदार झाले, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये जे दूध आणि पाणी आहे हे सेपरेट व्हायला लागलेलं आहे. आता हे कंटिन्यू असं हलवायचं. टोटली याला मी 15 ते 16 मिनटं हलवून घेतलं होतं. यापेक्षा जास्त अजिबात हलवण्याची गरज नाही, अजिबात अवघड नाही. तुम्ही अगदी तुम्हाला असं वाटलं आहे की आपला हात जरासा दुखतो तर आपण थोडा वेळेस थांबलं तरीसुद्धा काही हरकत नाही. यामध्ये थंड पाणी घालत राहायचं, म्हणजे लोणी खूप छान तयार होतं. हे बघा, तर हे छान असं मिक्स करायचं.
आणि यामध्ये अशी जास्तीची बेरी निघू नये यामुळे काय करायचं ना, हे लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे यामध्ये जे दुधाचं प्रमाण आहे हे पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे, ज्यामुळे आपलं तूप खूप सुंदर बनून तयार होतं, छान सुवासिक तूप तयार होतं. अजिबात यामध्ये कडवट वास किंवा असा अजिबात कोणताच वास स्मेल येत नाही. खूप सुंदर तूप बनून तयार होतं. हे जे दूध आहे यापासून जर तुम्ही ह्याला विरजण नाही लावलं तर यापासून तुम्ही अगदी पनीरसुद्धा तयार करून घेऊ शकता. पण याला मी विरजण लावलं होतं म्हणून याचं छान असं बटर मिल्क तयार होतं, जे तुम्ही असं सुद्धा जर प्यायला तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, आता हे सगळं जे लोणी आहे हे स्वच्छ असं हाताला काय करायचं ना, थोडासा ओला करून घ्यायचा. जर कोरडा हात जर तुम्ही लोण्याला लावला ना तर लोणी खूप जास्त हाताला चिटकतं, त्यामुळे सुरुवातीला थोडासा पाण्यामध्ये हात घालायचा आणि त्यानंतरच लोणी असं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं. हे बघा, यामधलं सगळं जे दूध आहे हे काढून टाकायचं आणि सुंदर असा आपला हा लोण्याचा गोळा तयार आहे. तुम्ही ब्रेडला वगैरे सुद्धा लावून हे खाऊ शकता किंवा हे लोणी तुम्ही जर बटर म्हणून सुद्धा स्टोअर करू शकता. यामध्ये हलकंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. अगदी 10 ते 15 दिवस अजिबात हे खराब होणार नाही. हे बघा, असं व्यवस्थित यामधलं सगळं पाणी आपल्याला असं पिळून काढायचं आहे. याच पद्धतीने हे सगळं मी जे दुधामध्ये जे लोणी आहे हे सगळं मी असं काढून घेतलं होतं. असं व्यवस्थित असं हे पिळून घ्यायचं. सगळं लोणी मी असं काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या घरी तूप कसं बनवता ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमचे काही सजेशन असले ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमची एखादी आवडती रेसिपी असली ती सुद्धा तुम्ही मला आवर्जून सांगा, मी नक्की नक्की ट्राय करण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, सुंदर असं आपलं लोणी काढून तयार आहे. आता यामध्ये जे थोडंसं आपलं जे लोण्याचे कण असतात हे वाया जाऊ नये म्हणून काय करायचं ना, आपली जी चहाची गाळणी असते ना, ज्यामध्ये आपण दूध चहा गाळतो, तर त्याच गाळणीनं काय करायचं ना, असं थोडंसं गाळून घ्यायचं किंवा तुम्ही पुरणाची चाळणंसुद्धा घेऊ शकता. पण काय असतं ना, अशा छोट्या प्रकारचं जर आपण भांडं वापरलं तर आपल्याला साफ करण्यासाठी खूप जास्त ताण होत नाही, त्यामुळे शक्यतो असं छोटंच भांडं घ्यायचं. आता हे भांडेसुद्धा धुण्यासाठी जास्तीची मेहनत करण्याची गरज नाही. हे भांडे धुताना हलकंसं पाणी गरम करायचं आणि त्या गरम पाण्यामध्ये हे पाणी त्या भांड्यांमध्ये घालायचं आणि भांडे छान विसळून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही कोणत्याही भांड्याच्या लिक्विडने हे भांडे जरी घासले ना तरी खूप पटकन घासले जातात, खूप जास्त याला वेळ लागत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळं लोणी काढून घेतले आणि हे लोणी मी अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुतलं होतं. तर आता हे गाईच्या दुधाचं लोणी असल्यामुळे हे छान असं पिवळसर आहे आणि म्हशीच्या दुधाचं जे लोणी असतं हे थोडंसं पांढरं असतं.
हे बघा, अशा पद्धतीने हे छान असं धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामध्ये छान असं साफ पाणी येत नाही तोपर्यंत हे लोणी धुवून घ्यायचं. अगदी 2 ते 3-4 पाण्याने धुवून घ्यायचं. अगदी एक ग्लास पाणी घालायचं आणि धुवायचं, पुन्हा ते पाणी काढून टाकायचं, पुन्हा एक ग्लासभर पाणी घालायचं आणि धुवायचं. अशा प्रकारे हे लोणी सगळं व्यवस्थित असं धुवून घ्यायचं. हे बघा, आणि शक्यता यामध्ये हलकंसं जे थंड पाणी असतं तेच घालायचं, साधं पाणी यामध्ये घालायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे हे सगळं लोणी मी व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे पाणी आहे हे अगदी स्वच्छ निघते, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये अजिबात दुधाचा असा दिसत नाही आहे, यामध्ये जे दूध आहे हे अजिबात नाही आता. हे बघा, थंड पाणी घातल्यामुळे हे जे लोणी आहे ना याचा छान असा असा कडक गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं असं लोणी आपलं तयार आहे आणि आता यामध्ये सुद्धा ह्या पाण्यामध्ये सुद्धा अजिबात आपलं लोणी गेलेलं नाही आहे. हे बघा, तर तुम्ही असं सुद्धा स्टोअर करू शकता, ब्रेडला लावून खाऊ शकता किंवा पराठे जरी तुमच्या घरी सकाळी नाश्त्याला होत असेल तर पराठ्यांना लावून खाऊ शकता किंवा यापासून तुम्ही कोणत्याही गोड पदार्थामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे 7 ते 8 दिवस किंवा 10 दिवस म्हटलं तरी स्टोअर करून ठेवू शकता आणि त्यानंतर जर तुम्हाला याचं तूप बनवायचं असलं तर तुम्ही हे कढवून घेऊ शकता. तर आता हे मी सगळंच कढवून घेणार आहे. अगदी 2 चमचेभर मी हे लोणी काढून ठेवलं होतं, का तर मुलांना पराठ्यासोबत लोणी खूप आवडतं, त्यामुळे 2 चमचे लोणी मी साईडला काढून ठेवलं आणि बाकीचं लोणी हे व्यवस्थित असं आपल्याला कढवून घ्यायचं आहे, याचं तूप आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता इथं गॅसची फ्लेम मी चालू केलेली आहे आणि हे लोणी आपल्याला आता छान असं कढवून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता या लोण्याचं छान असं आता तुपात रूपांतर व्हायला लागलं, तुम्ही बघू शकता. आता मस्त असं हे तूप आपलं तयार व्हायला लागले. आता ज्यावेळेस आपण तूप कढवतो ना त्यावेळेस हे तूप आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे जे काय होतं ना, जे लोणी आहे हे तळाशी चिटकू शकतं, त्यामुळे काय करायचं ना कंटिन्यू हलवत राहायचं. हे बघा, मस्त असं हे आपलं तूप तयार आहे. जर आपण व्यवस्थित असं स्वच्छ तूप असं जर लोणी धुवून घेतलं तर तूप काढण्यासाठी सुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही आणि ह्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागत नाही आणि आपलं तूपसुद्धा अत्यंत असं स्वच्छ तयार होतं, यामध्ये खूप सारी बेरी निघत नाही. आणि आपण लोणी अगदी व्यवस्थित असं धुतलं नाही ना तर त्यामध्ये खूप सारी बेरी निघते, ज्यामुळे आपलं तूपसुद्धा खूप जास्त वाया जातं.
त्यामुळे ही पद्धत तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ना ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये 2 विलायची घातल्यात आणि 2 लवंग घातल्यात. यामुळे हे जे तूप आहे ना हे महिनोमहिनी छान असं टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही याऐवजी यामध्ये तुळशीची पानंसुद्धा घालू शकता, पण विलायची घातल्यामुळे ना तूप खूप सुंदर स्मेल येतो, खूप छान पूर्ण घरभर ह्या तुपाचा घमघमाट सुटला होता. खूप सुंदर हे तूप बनवून तयार झालं होतं. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. बऱ्यापैकी तूप छान असं कडवून तयार आहे आणि तूप खूप वेळ गरम राहतं, ज्यामुळे काय करायचं ना, हलकीशी जी यामधली जी बेरी आहे ना, हलकीसा असा सुनेरा रंग झाला की गॅस बंद करायचा. म्हणजे काय होतं ना, त्यानंतर पण तूप खूप वेळ असंच ते गरम असतं, त्यामुळे काय होतं ना, जे उरलेलं तूप आहे ते त्या गरमीमध्येच व्यवस्थित असं तयार होतं. तर यावरचा जो फेस आहे ना, हे जसं जसं तूप थंड होतं तसा तसा तो जिरला जातो. त्यामुळे त्याचं तुम्ही टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही की जे तूप आहे यावरती असा फेस का आला आहे, तर तूप जसं उकळतं ना त्यामुळे ह्याच्यावरती फेस येतो. आता हे तूप थंड झालं ना, यावरचा सगळा फेस जिरून जातो. आता हे तूप आपल्याला छान असं स्टीलच्या भांड्यामध्ये असं गाळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं हे तूप हलकंसं कोमट झालं ना की गाळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे जे तूप आहे हे अर्धा किलोपेक्षा जास्तीचं तूप आहे, ज्यामध्ये अगदी 1 ते 1.5 चमचाच बेरी निघलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा रंग तुम्ही बेरीचा बघू शकता, खूप असा काळपट नाही किंवा तुम्ही हे भांडंसुद्धा बघू शकता, अजिबात हे भांडं करपलेलं नाही, अगदी स्वच्छ हे भांडंसुद्धा आहे. याचं कारणच असं की आपण जे लोणी तयार केलं, जे लोणी स्वच्छ धुतल्यामुळे, व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे आपलं इतकं सुंदर असं तूप बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा हेल्प वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि तुम्ही मला काही कमेंट करायचे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मला नक्की तुमची कमेंट वाचायला आवडेल, त्यामुळे नक्की कमेंट करा. तर हे तूप तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर तुम्ही शिऱ्यामध्ये किंवा पराठ्यामध्ये किंवा आजकाल आपण भाज्यांमध्ये सुद्धा तुपाचा वापर करतो. तर तुम्हाला ही आजची तुपाची रेसिपी कशी वाटली ना मला नक्की सांगा. तर तुम्ही आपल्या या पद्धतीने तूप एकदा नक्की बनवून बघा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या रेसिपीसुद्धा नक्की नक्की ट्राय करत जा, ज्यामुळे तुम्हाला खूप सारी हेल्प होणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे गावरान गाईचं साजूक तूप तयार आहे. तर मंडळी, मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.